गंगाखेड तालुक्यातील मैराळ सावंगी येथील विद्यार्थी आपल्या विविध मागण्यांसाठी आक्रमक झाले असून आज आक्रमक झालेल्या विद्यार्थ्यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत बस अडवून धरली. मागील अनेक दिवसापासून विद्यार्थ्यांकडून या मार्गावर बसेस वाढवण्याची मागणी करण्यात येत आहे. सोबतच शाळा आणि महाविद्यालयाच्या वेळेनुसार ही बस सोडण्यात यावी अशी देखील मागणी करण्यात येत आहे. परंतु प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे संतप्त विद्यार्थ्यांनी आज सकाळपासून ही बस थांबवून ठेवली. शेवटी सोनपेठ पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर राज्य परिवहन महामंडळाच्या बसला जाऊ देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक देखील उपस्थित होते.
माझं नाव अविनाश नरहरी कराळे, राहणार गौंडगाव. काल दोन दिवसापासून आमच्या गावामध्ये व लहान म्हणजे शाळेच्या विद्यार्थ्यांनी कारण रास्ता रोको केला होता की जे त्यांना जे खळीफाट्यावर शाळेत जा- जाण्यासाठी फार त्रास होता आणि दोन दिवसापासून आम्ही अ, एक आंदोलन चालू आहे मुलाचं, तरी ग- गंगाखेड आगाराला आम्ही निवेदन देऊन बी त्यांचा काय पाठपुरावा आम्हाला आलेला नाही. तरी आम्ही अ, आता स आपल्या पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दिली होती. तिथून पुन्हा आगाराचे लोक आता आले आणि ते थोडी समस्या आहे ती निपटून गेले. सध्या तात्काळ गेले ते, अजून काय त्याचा म्हणजे आम्हाला प्रतिसाद भेटलेला नाही.
अ, या ठिकाणी बस सकाळपासून उभा होती का?
हो सर, सर सकाळपासून बस उभा आहे.
विद्यार्थ्यांनी अडवली होती का कोणी अडवली होती?
विद्यार्थ्यांनी आम नाही ना सर, ही विद्यार्थ्यांनाच अडवली बस सकाळपासून.
अ, आज विद्यार्थी शाळेत गेले नाहीत ना?
नाही नाही, दोन दिवस झाले विद्यार्थी शाळेत गेले नाही सर, काल बी गेला.
दोन दिवसापासून शाळेतच गेले नाहीत.
हो, दोन दिवसापासून शाळा बंद आहे. एक पंधरा दिवस झाला आमचे सर असेच लेकराचे हाल चालू आहेत आमचे.
होय. मग या ठिकाणी आगार प्रमुख आले होते, त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
यांनी त्यांनी म्हणजे आगार प्रमुख जे आले ते आम्हाला म्हणले की तुम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून आमच्या त्या आपलं एस ऑफिसला द्या, द्या आगार ऑफिसला द्या, म्हणजे निवेदन द्या, आमदारकडे जा, खासदारकडे जा म्हणले. आणि एवढं बोलून त्याने समजा तात्काळ निघून गेले. समजा आमची समस्या निवारण काय आमचं आमचं काय समाधान झालेलं नाही.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.